आता आपण मेथी झुणकासुद्धा सर्व करून घेऊया. मेथी झुणका, ज्वारीची भाकरी. मी मेथी झुणक्याबरोबर आज ज्वारीची भाकरी चुलीवर बनवलेली आहे. त्याबरोबर कढी, लोणचं, कांदा खूप छान लागतो. आपण आज महाराष्ट्रीयन पद्धतीनं आज मेनू बनवलेला आहे. खूप छान लागतो खायला. आज आपण बनवणार आहोत महाराष्ट्रीयन पद्धतीचा मेथी झुणका. तर त्यासाठी मी इथं अर्धी जोडी मेथी घेतलेली आहे, अशी निवडून घेतलेली आहे. फ्रेश ताजी मेथी आहे. हिवाळ्याचे दिवस आहेत तर खूप सारी मार्केटमध्ये मेथी ताजी ताजी भेटते. तर इथं मी अर्धी जोडी मेथी घेतलेली आहे, स्वच्छ निवडून याला धुवून घेतलेला आहे. इथं बेसन घेतलेलं आहे एक वाटी, जेवढं लागेल तेवढंच आपल्याला वापरायचं आहे बेसन. कोथिंबीर घेतलेली आहे मी थोडीशी कापून. एक मीडियम साईजचा कांदा बारीक कापून घेतलेला आहे. अर्धा चमचा कश्मीरी लाल तिखट घेतलेला आहे. पाव चमचा हळद, चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा धना पावडर घेतलेली आहे. थोडासा कढीपत्ता घेतलेला आहे आपण 10 ते 12 पानं. तर वाटणासाठी आपल्याला याचा ठेचा बनवायचा आहे. 7 ते 8 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, जास्त तिखट नाहीत. 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या. आपल्याला याचा जाडसर ठेचा कुटून घ्यायचा आहे किंवा मिक्सरमधून काढून घेऊ शकता तुम्ही. त्या अगोदर माझ्या चॅनलला पटकन लाईक करा. एकदम बारीक अशी आपल्याला मेथी कापून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपल्याला बारीक कापायची आहे मेथी. एक पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये मी 3 चमचे तेल घातलेलं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे तर त्यामध्ये घालायची आपल्याला मोहरी. मोहरी आपली व्यवस्थित तडतडलेली आहे, त्यामध्ये घालायचे आपल्याला जिरे. जिरे आणि मोहरी आपली व्यवस्थित फुललेली आहे. त्यामध्ये घालायचं आपल्याला आता कढीपत्ता. त्यानंतर ठेचा घालायचा आपल्याला हे बनवून घेतलेला. ठेचा आपल्याला थोडासा परतून घ्यायचा आहे. त्यानंतर घालायचा आपल्याला कांदा. कांदासुद्धा आपल्याला 2 ते 3 मिनिट ह्या ठेच्याबरोबर व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये टमाटरसुद्धा घालू शकता. व्यवस्थित आपल्याला 2 ते 3 मिनिट हे कांदा परतून घ्यायचा आहे. कांदासुद्धा आपला व्यवस्थित परतून झालेला आहे. लसूण, मिरची आणि कांद्याचा कच्चेपणा आपला व्यवस्थित गेलेला आहे. यामध्ये घालायचे आहेत आपल्याला हळद, त्यानंतर धना पावडर, लाल मिरची पावडर. आता एक आपल्याला थोडंसं हे परतून घ्यायचं आहे. त्यानंतर घालायची आपल्याला आता कापून घेतलेली मेथी. मेथी तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता. त्याबरोबरच घालायची आपल्याला कोथिंबीर. आता आपल्याला व्यवस्थित हे 2 मिनिट हे मेथी आपल्याला खालच्या मसाल्यामध्ये परतून घ्यायची आहे. गॅस आपल्याला मिडियमच ठेवायचा आहे. व्यवस्थित परतून घ्यायचे आपल्याला. खालच्या मसाल्यामध्ये व्यवस्थित आपण मेथी 1 ते 1.5 मिनिट परतून घेतलेली आहे न पाणी घालताच. आता यावर आपल्याला झाकण ठेवून 2 ते 3 मिनिट हे मेथी शिजवून घ्यायचे आहे. 2 ते 3 मिनिट झालेले आहेत, तर आता आपण झाकण काढून बघूया. आपली मेथीसुद्धा थोडीशी शिजलेली आहे, कारण आपलं बेसन घातल्यानंतर मेथी शिजल्या जात नाही, त्यामुळे आपल्याला मेथी अगोदरच थोडीशी शिजवून घ्यायची आहे. मस्त आपली मेथी शिजलेली आहे. यामध्ये थोडंसं आपल्याला पाणी घालायचं आहे. 3 ते 4 चमचे पाणी घालायचं आपल्याला यामध्ये. पाणी घातल्यानंतर आपल्याला परत एकदा मिक्स करायचं आहे. आता यामध्ये घालायचं आपल्याला चवीपुरतं मीठ. मीठ घातल्यावर सुद्धा आपल्याला व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे व्यवस्थित आपली मेथी शिजलेली आहे. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं बेसन पीठ घालायचं आहे. एकदम घालायचं नाही आपल्याला, थोडं थोडं घालून याला हलवायचं आहे. यामध्ये गुठळ्या नाही झाल्या पाहिजे, थोडं थोडं घालायचं आहे आपल्याला बेसन यामध्ये. आणखीन आपल्याला थोडंसं घालायचं आहे, थोडं थोडं करूनच बेसन घालायचं आहे आपल्याला यामध्ये. व्यवस्थित आपल्याला हलवून घ्यायचं आहे. आपल्याला जास्त पण बेसन नाही घालायचं.
अशा प्रकारे आपल्याला हलवून घ्यायचं आहे बेसन घात. आणखीन आपल्याला थोडंसं बेसन घालायचं आहे. यामधलं मी एक चमचा बेसन राहिलेला आहे, बाकी आपण बेसन पीठ घातलेलं आहे सगळं. एक वाटी बेसन पीठ घेतलेलं होतं. आता आपल्याला व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस आपल्याला एकदम बारीक ठेवायचा आहे. आता व्यवस्थित आपल्याला हे यामधल्या गुटोळ्या सगळ्या फोडून घ्यायच्या आहेत आणि मिक्स करायचं आहे. अशा प्रकारे मी मिक्स करून घेतलेलं आहे. तर यावर आता आपल्याला झाकण ठेवून 2 ते 3 मिनिट याला वाफ देऊन घ्यायचे आहे, म्हणजे आपलं बेसन व्यवस्थित शिजल्या जातं. 2 ते 3 मिनिट मी वाफ देऊन घेतलेले आहे. असा मस्त आपला मेथी झुणका तयार झालेला आहे. जास्त ड्रायसुद्धा झालेला नाही. खायला तर खूप छान लागतो, पण याचा सुगंधसुद्धा खूप छान येत आहे. असा मस्त तयार झालेला आहे आपला झुणका. आता खाली काढून आपण सर्व करून घेऊया. तुम्ही बघू शकता, झटपट असा आपला मेथी झुणका तयार झालेला आहे. खायला खूपच छान लागतो. त्याबरोबर ज्वारीची भाकरी चुलीवर बनवलेली किंवा बाजरीची भाकरीसुद्धा खूप छान लागते. त्याबरोबर कढी, लोणचं, कांदा, अप्रतिम जेवण लागतं. तुम्हीसुद्धा नक्की एकदा करून बघा. माझी आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. धन्यवाद.